नमस्कार, MASHAL चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण काही दिवसापूर्वी बातमी प्रकाशित केलेली MASHAL चॅनलच्या माध्यमातून आणि जव्हार तालुक्यातील दाभलोण ग्रामपंचायत अंतर्गत एक अ, केसर हे बिना परवानेचा चालू असताना आपण तिथे दखल घेतली आणि ती बातमी दाखवली. त्यानंतर आपण कलेक्टर ऑफिस इथे गेल्यानंतर कलेक्टर साहेबांना त्यांच्या निदर्शनात आणून दिलं आणि त्यांनी तात्काळ ही केसर अ, बंद केलेली आहे. आपण बघू शकता इथे सील मारलेला आहे, हे सील मारलेलं आहे. त्याचबरोबर बघू शकतात बेकायदेशीर चालू असताना इथे मोठ्या प्रमाणात उत्खनन पण केलेला होता, हे बेकायदेशीर चालू आहे आणि आज कुठेतरी ही बंद पाडलेली आहे. हे कुठेतरी MASHAL चॅनलच्या मार्फत सामाजिक कार्यकर्ते संदीप थोरात, मी स्वतः याच्यामध्ये दखल घेऊन आणि गावकऱ्यांचे पुढाकार घेऊन ही अ, खदान आणि त्याचबरोबर केसर ही बंद पाडलेली आहे. हे सातत्याने होत असतानाही जव्हार तहसील, तलाठी, सर्कल हे काय करतात? एवढा मोठा उ- उत्खनन होत असताना, केसर बिनापरवानगी चालू करत असताना यांचा कुठेतरी आशीर्वाद होता का, ही बघण्याची बाब आहे. आणि आ- आत्ता हा ठिकाणी जव्हार तालुक्यामध्ये बेसुमार अशा धंदे चालू आहेत, यांच्याकडं पाहिजे असेल लक दखल घेतील का तहसीलदार, हे बघण्याची गोष्ट आहे. MASHAL नेटवर्कसाठी संदीप राऊत, धन्यवाद.